आपण पुढील काळासाठी समजा आता यांच्यावर वेगवेगळे गुन्हे या महिलांवर जर टाकले तर आम आदमी पार्टी कशा स्वरूपाचं जन आंदोलन किंवा कसं प्रत्युत्तर या अधीक्षकांना किंवा या पोलिसांच्या राजरोसपणे जी काय आपल्या पद्धतीनं जे डायलॉग्स आहेत ते करत नाही आहेत, त्यांच्यामध्ये जो माणुसकी मला वाटतं राहिलेली नाही आहे, या माणुसकीचा बिमोड करण्यासाठी किंवा त्यांची एक लोकशाही पद्धतीची हानिकारकता जी आहे ही लोकांसमोर आणण्यासाठी तुम्ही काय पाऊल उचलताल?
संवेदनशील मार्गाने जर आंदोलन करायचं असेल तर त्याचं निवेदन द्यावंच लागतं. ज्या लक्षवेधीमधून जर ह्या प्रश्न उचलण्याचा मानस आम आदमी पार्टी पुणे शहराच्या वतीनं करत असेल, अशा या निवेदनाला यांनी दडपशाहीच्या मार्गातून यांच्यावरती खोटे जर गुन्हे दाखल करत असतील तर यांना या ठिकाणी मी आश्वस्त करतो की पुढील काळामध्ये आम्ही जोरदार निदर्शनं करू, चाहे तर जेल जाऊ, परंतु हे जनतेचे प्रश्न मांडण्याचा अधिकार हा संविधानिक पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. या अधिकाराचं हनन हे मनुवादी सरकार करत आहे. या सरकारचा करेल तेवढा निषेध कमी आहे. या सरकारला पुढील काळामध्ये आम्ही असे आश्वस्त करतो की जनतेच्या प्रश्नावरती, जसे की आरोग्याचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, या प्रश्नावरती यांनी गांभीर्यानं घेतलं पाहिजे. ठेकेदारांच्या सोयी समजसाठी किंवा मिलीभगत होण्यासाठी यांनी जे सॅनिटरी नॅपकिनचं 2 वर्षापासूनचं केलेलं बंद आहे हे तात्काळ सुरू करावं आणि गोरगरीब जनतेच्या मुलींना हे सॅनिटरी नॅपकिन्स मिळावे, एवढीच ही विनंती आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं करतो. आणि पुढील काळामध्ये आम्ही त्यांना हे दाखवून देऊ की आम आदमी पार्टी हा स्वस्थ बसणारा पक्ष नाही, जनतेच्या प्रश्नांवरती लढा उभा करणारा पक्ष आहे. चाहे तो जेल जाए फिर कुछ नहीं हो जाए.
धन्यवाद.